स्माइल ठेवायचं असते पोरं.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविता's लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि आम्ही चाललोय बाहेर. आज आम्ही चाललोय एस टीने, दीदी आणि मी आहे. आम्हाला जायचं आहे एस टीने. मग आता चला पाहूया, नगरला जायचंय. ए आवाज द्या ना त्यांना. चला चला चला, आपल्याला जाता येईल का इथून? होय येईन.
तर पहा आता इथं चाललंय आमच्या रोडचं काम, त्याच्यामुळं आता इथं सगळं
मध्ये भाज्या आहेत, टोपलीत कपाशी आहेत,
जायला रस्ता नाही आहे आम्हाला, पण चला आता कडेकडेने जाऊया.
बिस्किट आहे. हा बबलू तेवढ्या बाबतीत कमी नाही.
इथं दिसाना. चला लाईनीत.
Bye bye bye.
Bye. कॅमेरामॅनला दिसत नाही आधी.
तुम्ही अशा रोडनी आणले ना मला. बाय. लक्ष ठेवा.
तर चला आता आलोय आम्ही नगरमध्ये.
फिंगर फ्राईज विकतात का गं?
काय मागायचं?
आहेत ना, फिंगर चिप्स असते. मी काय सांगायचं? डोसा सांगू का मोठा?
नाही संपत्तीला ती बळजबरी खाती मग. त्यांना दुसरं काय खायचं असं?
तुम्ही जे खाणार ते आम्ही घेणार.
नाही सांगा ना तुम्हाला काय
सांगा सांगा. फोडू का?
चमचे दिले ना यांनी.
तुम्हाला कडा नाही आवडत.
काय झालं?
भरलं.
बघलं नाही सांगायचं.
तर आता आम्ही इथं नाश्ता केला आणि त्यानंतर परत निघालो खरेदीला. निम्मी खरेदी केली होती, त्यानंतर नाश्ता केला आणि म्हणलं आता परत थोडंफार राहिलेलं ते घेतलं आणि मग निघालो घरी. आता एस टीला भरपूर गर्दी होती, पण बसायला जागा मिळाली. खूप दिवसातून एस टीचा प्रवास झाला.
हा.
मग आता आलोय आम्ही नगरवरून. आलेलं बराच वेळ झाले. आल्यानंतर थोडंसं फ्रेश झाले, थोडासा आराम केला. त्यानंतर आता दिवाबत्ती करून घेतली आणि मग भेटत आहे तुम्हाला. तर आता मला करायचं आहे स्वयंपाक, परंतु काय काय आणले हे तुम्हाला मी न जरा ना वेळाने दाखवते. आता पहिला स्वयंपाक करून घेते, भुका लागल्यात सगळ्यांना. चला मग आता स्वयंपाकामध्ये बनवायची आहे पावभाजी. चला करूया स्वयंपाक. आवाज कमी करा ना हो. हे पाहता इथं मी घेतलं आहे पावभाजीसाठी साहित्य. बटाटे घेतलेत, दोन बटाटे मोठे मोठे होते ते कट करून घेतलेत आणि पाण्यात ठेवलेत. त्यानंतर घेतला आहे फ्लावर, ढबू मिरची आणि हे घेतलं आहे वाटाणा ओला. तर बाजारमध्ये भरपूर वाटाणा येतो आहे, त्यामुळं मग आता मी पण वाटाणा आणलेला होता. दीदी पण म्हटली मला पावभाजी खायची आहे, तर म्हटलं चला मग आता पावभाजी करूया. आता हे सगळ्यात आधी मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेते आहे. आता हे स्वच्छ धुवून मी घालून घेत आहे कुकरमध्ये आणि एक वाटी वाटाणा घालून घेत आहे. वाटाणा पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर पाणी घालून घेत आहे. आणि कलरसाठी घालून घेत आहे बीट. बीटाने काय होतं, आपल्याला पाव पावभाजीचा कलर सुंदर येतो, हॉटेलच्या पावभाजीसारखाच कलर येतो, म्हणून बीट घालून घेतलं. आणि त्यानंतर आता झाकण लावून शिजायला ठेवून द्यायचं. कोण आहे रे? कोण आहे पण हा घेऊन आले? हा?
पहा इथं सगळ्यात आधी मी भाज्या शिजवून घेतल्या. भाज्यांमध्ये बटाटा, ओला वाटाणा, फ्लावर, ढोबळी मिरची हे सगळं साहित्य घेतलं, ते एकत्र शिजवून घेतलं आणि त्यानंतर आता टाकत आहे फोडणी. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी तडतडली की मग त्यामध्ये कांदा घालून घेतला.
हा
आता कांदा हा लाल रंगावर चांगला गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर बाकीचं साहित्य टाकायचं आहे.
नाही बाहेर आहे ना तिथं ते तर सकाळी पिल्लू बसलं होतं मांजराचं.
आता ज्या भाज्या शिजल्या होत्या त्या चांगल्या मॅशरने मॅश करून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण बारीक करून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, आपल्या पा पावभाजीचं टेक्स्चर चांगलं येतं. कांदा आपला चांगला गुलाबी रंगावर भाजला गेलाय. आता आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोला पण चांगलं मॅश होऊस्तोवर किंवा तेल सुटूस्तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
हे पण नाही.
आता इथे मी घेत आहे मसाले काढून. आता सगळ्यात आधी आपल्याला पावभाजी मसाला वापरायचा आहे आणि नाही वापरला तरी चालतो, आपल्या घरच्या मसाल्यामध्ये पण ही भाजी खूप छान होते, परंतु मी इथं वापरलाय पावभाजीचा मसाला. त्यानंतर आपलं घरचं लाल तिखट, काळं तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर हे सगळं मी एकत्र काढून घेतलं आणि मग ते तेलामध्ये घालून घेतलं. आता तेलामध्ये मसाले टाकल्यानंतर ते मसाले पण चांगले शिजून द्यायचे आहेत. हे पण चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मसाले शिजायला ठेवून दिले.
प्युअर काय माहित, प्युअर नाही.
कुंकू आपण घरच्या घरी तयार करू शकतो हळदीपासून.
पहा आता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सगळं आपण केलेलं जे आहे सगळ्या भाज्या बारीक केलेल्या त्या सगळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि आपल्याला पाहिजे तसं पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
पाणी घे बबलू, पाणी. लाईट आलीच नाही का?
आली.
लाईट कुठे?
नाही नाही, लाईट नाही आली.
तू कुठे गेलता अंधारात?
कपडे आणाय गेलतो.
पहा आता पाहिजे तसं पाणी घातलं, त्यानंतर मीठ घालून घेतलं आणि मग आता थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला त्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहेत. आता इथे तेल टाका, तूप टाका किंवा बटर टाका, काही पण टाका पाव गरम करण्यासाठी. मी तेल टाकलेलं आहे आणि काही बटर पण टाकलेलं आहे आणि पाव मस्त असे गरम करून घेतलेले आहेत. आपली पावभाजी रेडी आहे. तर चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.